गडव्यातलं पाणी घेतलं, थोबाडावर फेकून मारलं तिच्या. कधी मुलीने प्रेम नाही दिलं, कधीच नाही. महाराज, पाहुणे पाहायला आले होते. काय सांगू महाराज, पाहुणे पाहायला आले ना, नवीन साडी घालायला दिली नाही, मायनं टाकून दिलेली साडी घातली. शाळा शिकत असताना कधी आग्रह धरला नाही महाराज. बाकीच्या पोऱ्याचे उरलेले पुस्तक वाचायची आणि उरलेले फाटके कपडे घालायची, पण पोरगी कधी उतरून नाही बोलली हो, कधीच नाही. खरं सांगतो महाराज, आयुष्यभर बापानं प्रेम नाही दिलं, तरी बघा ना, येडी माझ्याकडेच पाहिजे. मुलीचं सर्वात जास्त प्रेम जर कोणावर राहत असेल नाही, त्याचं नाव बाप आहे, बाप. बाप. माहेरचा बाप मरू द्या, गुलाबराव काकाजी, माहेरचा बाप मरू द्या, चार पोर आहे, चार, आकात करत नाही. पण जेव्हा मुलगी आली ना, मुलगी सासरून मुलगी आली ना, सांगायला लागत लोकांनी आता मुलगी आली म्हणून सगळ्या लोकांना कळते, म्हाताऱ्याची पोरगी आली, एवढा आकात करते. तिचं नाव मुलगी आहे. लग्न झालं मुलीचं, लग्न झालं. बापाचा हात खटखट पकडला मी, म्हणलं, दादा, आता नका आठवून राहू म्हणून. एकदा मुलगी इथून गेली ना दादा, ते तुमची राहणार नाही. नाही. उद्या तिच्या घरी गेल्यानंतर ते तुम्हाला बाबा म्हणून आवाज देणार नाही, पाहुण्यांसारखे चहा देणार, पाहुण्यांसारखं पाणी देणार. एकदा कन्यादान झालं मुलीचं, ते तुझी नाही आहे. तरी बापाचं मन विरघळलं नाही हो. अक्षदा पडल्या, मान खाली घालून बापानं कन्यादान केलं. मुलगीचा उंबरठा इथपर्यंत भरून आलता, इथपर्यंत. तिले वाटत होतं, एकदा आपल्या बापानं आपल्याला कवटाळ्यात घ्यावं, मिठी मारावं.
मुलीले लहानपण आठवू लागलं राजभाऊ. लहानपण मुलीला आठवू लागलं. किती मी अवदासा आहे, आजपर्यंत माझ्या बापानं कधी माझा लाड केला नाही. देवा, का जन्माला घातलं? अरे लग्न आहे माझं आज आणि माझा बाप माझ्या जवळून दूर आहे रे. इथं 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 दाटून आलं तिच्या पोरीच्या. बाप मान खाली घालून आहे, पोरगी फक्त बापाकडे. बापानं वरी बघा आणि एकदा मुलगी मुलगी म्हणून आवाज मारला. पण दादा ऐका, नाही पाहिलं बापानं वरी. लंकेश महाराज, नाही पाहिलं. कन्यादान झालं, जेवण झाले, कन्यादान झालं आणि नवरदेव नवरी निघले राजे. मुलगी माग पाहत होती, समोर चालत होती. तिला वाटलं, आता तरी आपला बाप आपल्याला आशीर्वाद देईल, आपल्याला मिठी मारल, आपल्याला कुरवाळ. गाडीजवळ, सजलेल्या गाडीजवळ मुलगी गेली. नवरदेव आतमध्ये बसला राजे. आणि जड अंतःकरणानं मुलीनं आतमध्ये प्रवेश केला गाडीच्या. गाडीच्या आतमध्ये बसली. काच वरी करण्याचा प्रयत्न केला, पण मुलीनं हात बाहेर काढला. काच वरी करू नव्हती देत. हात बाहेर काढला, डोकं बाहेर गाडीच्या काचाच्या बाहेर काढलं, बाप्पाकडे पाहू लागली. दूर उभा असलेल्या बापाचा हात धरला, सांगितलं, दादा, चालली तुमची लेक आता. एकदा तिला मुली मुलगी म्हणून आवाज द्या. तेवढ्या प्रेमाच्या भरोशावर आयुष्यभर सासरी नांदन तुमची मुलगी. काचेच्या बाहेर मुंडकं डोकं काढलं मुलीनं, डोळ्यात पाणी आणलं राजू. बापाची मुलीची नजर एक झाली. दूर दूर असलेल्या बापाचं मन पाझरलं. आणि येड्यासारखा बाप धावत गेला गाडीजवळ. जसा गाडीजवळ धावत गेला बाप, लेकीनं दरवाजा लोटला आणि दोन्ही भुजा समोर केला, धावत गेली. आणि बापानं लेकीनं जोरात मिठी मारली. आणि आयुष्यभर न रडणारा बाप त्या दिवशी ढसा ढसा रडला. त्याचं नाव बाप आहे.
एवढा विधेय असलेला जनक राजा सीतेसाठी जसा जसा रडत होता. बाप बाप असते राजे, काय सांगू? हुंबरन वासराने चाटते जवा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसते माझे माय. मायचं अंतःकरण मायचं असते, बापाचं अंतःकरण बापाचं असते. सांगू, रामकथा रडवते राजे हो, रामकथा. एखाद्या वेळेस सुनबाईला त्रास असला सुनीले, मालकाचे रट्टे खायन, चिपोटी धरून मारलं तरी सहन करत. पण बाप जर काढला ना तिचा बाप, तिले सहन नाही होत. गरीब असन बाप तिचा, झोपडपट्टीत राहत असन, कुडाच्या झोपडीत राहत असन, जसा असन तसा असन, पण बाप असते तिचा बाप. बापाचा शब्द तिला सहन होत नाही. एवढा स्वाभिमान त्या मुलीच्या मनात असते राजे, म्हणा राधे राधे. बाप स्वाभिमानी बाळा त्याचा कणकर कणा, त्याच्या हृदयात सुता लाजाळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याचं हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या धारांना सोन्या सुप्याचा रुबाब. बाप तलवार ढाल बाप.